नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही ऐकत आहात रेडिओ MPSC गुरु. आजच्या व्यक्तिविशेष या सत्रामध्ये आपण गंगाधर गाडगीळ यांच्याविषयीची माहिती जाणून घेत आहोत. मित्रांनो, कोण होते गंगाधर गाडगीळ यांच्याविषयीची माहिती आजच्या भागात आपण ऐकत आहोत. मराठी लेखक, अर्थतज्ञ, साहित्य समीक्षक गंगाधर गाडगीळ यांची अशी ही ओळख. मराठी साहित्यात कथा व साहित्य प्रकारातील त्यांच्या योगदानामुळे त्यांना नवकथेचे अर्धव्यूह असे संबोधलं जात होतं. त्यांचं शिक्षण मुंबईत झालेलं होतं. 15 ऑगस्ट इसवी सन 1923 रोजी जन्मलेल्या गाडगीळांचे शालेय शिक्षण गिरगावातील आर्यन एज्युकेशन सोसायटीच्या शाळेत झालं. या शाळेत इसवी सन 1938मध्ये मॅट्रिक झाल्यानंतर इसवी सन 1944मध्ये त्यांनी चर्नी रोड येथील विल्सन महाविद्यालयातून अर्थशास्त्र, राज्यशास्त्र, इतिहास या विषयांमधून MA केलं होतं. यानंतर त्यांची जर कारकीर्द बघितली तर MA झाल्यानंतर 2 वर्षांनी गाडगीळ यांनी आपल्या प्राध्यापकाला सुरुवात केली. आरंभीच्या काळात सुरतच्या किकाभाई प्रेमचंद या महाविद्यालयात, नंतर मुंबईतील पोद्दार, सिडनहॅम आणि रुपारेल या महाविद्यालयात त्यांनी प्राध्यापक म्हणून काम पाहिलं. इसवी सनाच्या 1964 ते 1971 या काळात ती मुंबईच्या Narsee Monjee College of Commerce and इकॉनॉमिक्सचे प्राचार्य देखील होते. इसवी सन 1971 ते 76 या कालावधीत आपटे समूहाचे सल्लागार व त्यानंतर वालचंद उद्योग समूहात आर्थिक सल्लागार ही पदे त्यांनी सांभाळली. त्यांची साहित्यिक कारकीर्द जर बघितली, लहानपणापासून गाडगिळांना वाचनाची आवड होती. त्यातूनच पुढे कॉलेजमध्ये असताना त्यांनी आपल्या लेखनाला सुरुवात केली. प्रिया आणि मांजर ही त्यांची पहिली कथा जून इसवी सन 1941मध्ये वाङ्मय शोभा या मासिकात प्रकाशित झाली. पुढे बरीच प्रसिद्धी मिळालेली बाई शाळा सोडून जाताना ही त्यांची कथा देखील वाङ्मय शोभा याच मासिकात इसवी सनाच्या 1944मध्ये प्रसिद्ध झाली होती. काही कालावधीनंतर मानसचित्रे हा त्यांचा पहिला कथासंग्रह इसवी सनाच्या 1946 साली प्रकाशित झाला होता. यानंतर ठराविक काळाने त्यांचे लेखन प्रकाशित होत राहिले. विशेषतः कडू आणि गोड, नव्या वाटा, भिरभिरे संसार, उद्ध्वस्त विश्व, कबुतरे, खरं सांगायचं म्हणजे तलावातले चांदणे, वर्षा, ओले ऊन हे त्यांचे उल्लेखनीय कथासंग्रह आहे. वेगळी वाट चोखाळणाऱ्या या कथासंग्रहांमुळे नवकथेचे अर्धव्यूह हे नामाभिधान त्यांना प्राप्त झालं होतं. गंगाधर गाडगीळ यांनी भूषवलेली पदे म्हणजे इसवी सनाच्या 1955मध्ये पंढरपूर येथे झालेल्या साहित्य संमेलनात कथा शाखेचे अध्यक्षपद त्यांनी भूषवलं. पुढे इसवी सन 1957मध्ये रॉकफेलर फाउंडेशनची एका वर्षाची अभ्यासवृत्ती घेऊन ते हार्वर्ड, स्टॅनफोर्ड विद्यापीठात गेले. मध्य प्रदेशमधील रायपूर येथे इसवी सनाच्या 1981मध्ये भरलेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे ते अध्यक्ष होते. ऑक्टोबर 1 इसवी सन 1983 रोजी मुंबईत झालेल्या मराठी विनोद साहित्य संमेलनाचे उद्घाटन गाडगीळ यांच्या हस्ते झालं होतं. मुंबई मराठी साहित्य संघ व मराठी साहित्य महामंडळ यांच्या संस्थांचे अध्यक्ष तसेच साहित्य अकादमीच्या कार्यकारी मंडळावर सदस्य म्हणूनही त्यांनी काम पाहिलं होतं. मुंबईतील ग्राहक पंचायती सुमारे 35 वर्षे त्यांचा सक्रिय सहभाग होता. याच ग्राहक पंचायतीचे 25 वर्ष अध्यक्ष देखील होते. एका बाजूला उद्योजक संस्थांचे सल्लागार तर दुसऱ्या बाजूला ग्राहक पंचायतीचे कार्यकर्ते या कामांचा त्यांनी उत्तम समन्वय साधला होता. गंगाधरांचं साहित्य म्हणजे प्रकाशित झालेलं कथासंग्रह कडूगोड, भिरभिरे संसार, उद्ध्वस्त विश्व, कबुतरे, तलावातील चांदणे, खरं सांगायचं म्हणजे वर्षा, ओले ऊन, काजवा, बंडू आणि पाळणा, तसेच त्यांच्या कादंबऱ्या म्हणजे लिलीचे फूल, दुर्दम्य प्रारंभ, गंधर्वयुग. त्यांची प्रवास वर्णने गोपुरांच्या प्रदेशात, साता समुद्रापलीकडे, चीन एक अपूर्व अनुभव, नारायणांचं नादब्रह्म, हिमामय अलास्का, अनेक नाटकं, समीक्षा ग्रंथ, गौरव तसेच पुरस्कार त्यांना प्राप्त झाले आहे. 1996चा इसवी सनाचा साहित्य अकादमी पुरस्कार, एका मुंगीचे महाभारत जनस्थान पुरस्कार, वासंती गंगाधर गाडगीळ विश्वस्त निधीतर्फे मराठी साहित्यात प्रायोगिक व नाविन्यपूर्ण लेखन करणाऱ्या लेखकाला इसवी सन 1994 सालापासून दर 3 वर्षांनी गंगाधर गाडगीळ साहित्य पुरस्कार दिला जात असतो. अशा या गंगाधर गाडगीळांचं 15 सप्टेंबर 2008 साली निधन झालं होतं. आजच्या भागात आपण 15 सप्टेंबर या रोजीची व्यक्तिविशेष या कार्यक्रमात गंगाधर गाडगीळ यांच्याविषयीची माहिती जाणून घेतली. मित्रांनो, अशीच माहिती पुढील भागात देखील आपण जाणून घेणार आहोत. तोपर्यंत ऐकत राहा रेडिओ MPSC गुरु. धन्यवाद.